सांगतील. म्हणून जीवनामध्ये कोणीतरी सांगणारा पाहिजे. आणि सांगणारा कोण पाहिजे? जसं माझं हे पंचमहाभूताचं आपलं शरीर आहे, पंचमहाभूतापासून तयार झालेला, तसंच पंचमहाभूताचं शरीर असलेला गुरु पाहिजे की जो बोलतो, ऐकतो, दोन आपल्यासोबत जेवतो, सगळं आपल्यासारखं, समजलं का? आणि असा जेव्हा गुरु राहतो ना, मग आपला त्याला पण आपण गुरु पाहिजे, म्हणजे शिष्य आपण व्हायला पाहिजे पहिले, नाही तर काय सगळं गोंधळच. तर असा गुरु असेल तर मग अशा गुरूंना आपण बघितलेलं आहे, मग सद्गुरूंना आपण बघितलेलं नाही आहे, म्हणजे दत्तात्रय महाराजांना बघितलेलं नाही आहे कोणा. म्हणूनच ते म्हटलं आहे तिथपर्यंत गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू. ब्रह्माला बघितलं नाही, विष्णूला बघितलं नाही, शंकराला बघितलं नाही, पण मी गुरूंना बघितलेलं आहे. मग गुरु हा कधी ब्रह्मासारखे माझ्या उत्पत्ती करतात, नवी ज्ञानाची उत्पत्ती करतात, माझं पालन करतात. या सगळ्या मी वाईट याच्यातनं जे आहे, आपण काय म्हणतो गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, म्हणजे गुरु हा ब्रह्म आहे, विष्णू आहे, लय आहे. आपण आपल्या डोळ्यासमोर तेच, पण खरा त्याचा अर्थ काय आहे? गुरुर ब्रह्मा, तर ब्रह्म काय करतो? उत्पत्ती. मग आपल्यामध्ये गुरु काय करतात? उत्पत्ती कसली निर्माण करतात? परमार्थाची, मोक्षाची. मग ते कसे आहेत? उत्पत्तीकारक कोण आहे? ब्रह्म आहे. म्हणून ते गुरु ब्रह्म आहे. म्हणजे निर्माण झालेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये, भूलोकामध्ये आपलं रक्षण करतात की आपण वाईट मार्गाला जाऊ नये, आपण योग्य मार्गावर राहावं, आपलं पालन करतात. मग पालन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? विष्णूची आहे. म्हणून गुरु विष्णू. आणि जे जे माझ्यामध्ये वाईट आहे, जे जे माझ्यामध्ये वाईट आहे त्या वाईटचा लय करतात, संपवतात. लय करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर शंकराची. म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु देवो महेश्वरः. पण आपल्या डोळ्यासमोर काय येतं आजपर्यंत? हां, गुरुर ब्रह्मा ब्रह्मदेव, जे आपण ठरवलेले, बघितलेले नाही, बरोबर की नाही? आणि मग नंतर मनात ते पण येतो, अरे आपण गुरूंना म्हणतो गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, मग एवढे देव आहेत, मग यांना एवढा त्रास का? हा, मग आपले पण जे गुरु असतात किंवा आहे ना, शरीर धारण केलेलं आहे, शरीर धारण केलेलं आहे तर पंचमहाभूताचं जे शरीर आहे तर त्याचा तो त्रास तो होणारच. हां, मग प्रत्येक जे संत होते, मग रामकृष्ण परमहंस यांना कॅन्सर का होता? हां, लोकांच्या मनामध्ये अरे जर ते स्वतःचा नाही बरा करू शकले तर मग लोकांचा काय करतील? अरे पण ते बरे करतात हे कोणी सांगितलं?
आलं का आपले विकल्प? हे सगळे विकल्प की तो ब्रह्म आहे, विष्णू आहे, महेश आहे, म्हणजे त्याने असं छू केलं की सगळंच व्हायला पाहिजे. कारण की आपण बघितलेले आहे, सिरियल बघितलेले आहे, सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे, म्हणून आपल्याला गुरु पण तसाच वाटतो की तो यावा, त्यांनी असं करावं म्हणजे होऊन जाणार. आणि तसं नाही झालं, हा गुरु ब्रह्मा वगैरे नाही आहे, हे नाही आहे, दुसरं गुरु कोणता तरी आलं का? हे सगळे मानसिकता आहे, त्या मानसिकतेमधून आपण बाहेर यायला पाहिजे. समजलं का? गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा खरा अर्थ त्याचा आहे. म्हणून आपले गुरु जसे आहेत ना तेच आपले संपूर्ण आहेत. आणि काय करतात तर ज्ञानाची उत्पत्ती करतात, आपलं पालन करतात की आपण योग्य मार्गावर, आणि आपल्यातले जे दृष्ट जे आहे, वासना ज्या आहे, ज्या सगळ्या आहे त्याचा लय करतात. आणि असे जे असल्यामुळे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म आहे. कारण की परब्रह्म म्हणजे काय? गुरुतत्व आहे. आणि गुरुतत्वाने काय केलेलं आहे तर या ब्रह्माची उत्पत्ती केलेली आहे, ब्रह्माचं पालन केलेलं आहे आणि ब्र या ब्रह्मांडाचं लयसुद्धा तोच करणार आहे. म्हणून असा जो आहे त्या गुरुतत्वाचा हा जो आहे स्वरूप आहे. म्हणून आपण म्हणतो सर्व संत महात्मे अवतारी पुरुष हे सर्व गुरुतत्व आहे. म्हणजे जे मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये जे चालू आहे ना तेच आहे आपले गुरु आपल्या शिष्यांमध्ये करतात. आलं का लक्षात? त्यांच्यामध्ये उत्पत्ती स्थिती लय एवढं जरी आपण जाणून घेतलं ना तर बघा आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती खूप छान होईल.